या बाबा, या या या.
हाव चाल. पण श्याम, सुनबाईनं स्वयंपाक केला असेल का बाबू? नाही तर सुनबाईले भाकर नाही करता येत. मागच्या बारीनं सुनीता गावाला गेली होती की नाही पुष्पाच्या घरी, तर सुनबाईले भाकर नव्हती जमली. त्या बारीनं मग मी गंगाच्या घरी जेवलो होतो. पण आता तर म्हणतात बापा गंगा बी जायलाय जंगलात फिरायले, शांता बी जायलाय.
हो बाबा, ते जंगल कॅम्पिंग करायला गेलेले आहेत. येतात आता, उद्या येतात. हं? सगळं जण गेले, आपल्या वेटाळ्यातल्या सगळ्या बाया गेल्या. चला ना तुम्ही, माझ्या घर नाही आहे का तुम्हाला? हा, तुम्ही बी जेवा आणि डब्बा बी घेऊन जा जा.
हो बापा, कोणती कॅम्पिंग कॅम्पिंग होय काय माहित. तीर्थ नाही, काही नाही, काही नाही, जंगलानं फिरायला गेल्या बाया बाया. फोन बी लागत नाही, लवकर फोन लागत नाही सुनबाईले मोठ्या. तो मनोहर लय खेप लावून पाहते, रेंज नाही, रेंज नाही करते बापा. गेल्यापासून एकच डाव बोलणं झालं फक्त सुनबाई संग. <coughs> जीव भेते बापा.
काही भ्यायचं काम नाही आहे बाबा, लय बाया आहेत त्या, काही जास्त दूर नाही गेल्या त्या. तिथे देवाचं मंदिरही आहे, काही घाबरू नका. चला, तुम्हाला भूक लागली शीन, पहिले जेवण करा.
चाल बापा चाल.
बाई बाई, आता हे बुडं कशाला आलं इथं? हे बुडगं सांग बाप्पा देवा, या श्यामने आणलं वाटते या बुड्याला. सुनीता गेली ना जंगल कॅम्पिंग करायला. बिंडोक बाई, हा जंगल कॅम्पिंग करायला जाते का कोणी? हं? सर्व बाया गेल्या, बावळट बाया वेटाळ्यातल्या आमच्या. हे डोकं बिकं आहे की नाही या बायांना? तोंडापुरतं नाही म्हटलं मला चल म्हणून. हं? नाही, बुडग्या सोडून गेली माझ्या भरोशावर. मी नाही करते या बुड्याचं, तसे मला भाकर नाही करतायत आणि माहिती आहे ना या श्याम्याला मला भाकर नाही करतायत, तरी पण बापाला घेऊन आला. थांबा, याला स्वयंपाक करायला लावते. ए ए श्याम, कुठे कुठे निघाला? या बाबा, या बाबा, इकडे ये.
अरे मंदा, तू खिडकीत उभी आहेस काय? बाबा आले ना जेवण करायला, भाकर अशील ना?
का बरं, आपण भाकर खातो करूच, भाकर असेल ना म्हणून आला मला. इकडे ये तू.
अरे मंदा, भाकर अशील तर टाक ना. हा, नाही तर मग पोळी पण बाबाला पोळी पचत नाही, भाकरच टाक बरं. बाबा लय भूक लागली. वहिनी अजून आल्याच नाहीत ना, वहिनीले फोनच लागला नाही म्हणते.
हो का? उपकार केले का माझ्यावर जंगल कॅम्पिंगला जाऊन तुझ्या वहिनीनं? हे डोकं इकडं आहे की नाही? म्हातारा सासरा घरी टाकून चालली गेली, हा जंगलात फिरायला गेली. हे डोकं आहे की नाही तिला? खरे तू कुठं म्हणतो माझी वहिनी हुशार आहे, माझी वहिनी हुशार आहे. हे आहे का हुशारीपणा तिचा? हं? मागं पण असंच केलं, माझ्या भरशावर टाकून चालली जाते नेहमी नेहमी. काय लावलं रे? येत नाही मला भाकर बिकर करता, समजलं का तुला?
अरे मंदा, कशी करून राहिली हो तू? माझे बाबा आहेत ना, काही बोलून राहिली कडे तू तो. अरे वा, तर भाकर कर चुपचाप ना.
हो हो, माहित आहे मला, माहित आहे तुझे बाबा आहेत तर. तू कर ना मग भाकर, खाऊ का तुझ्या बाबाला. माझे बाबा आहेत म्हणते, तसं काही माहीतच नाही मला. हा, नवीन झाली मी या घरात, माहित आहे सगळं मला. अन का रे, तुझी वहिनी जंगल कॅम्पिंगला गेली, तोंडापुरतं नाही म्हटलं म्हटलं मला चल म्हणून. हा, मी काय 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 कोणी कुठची काय वेगळी होती काय? सर्व बाया गेल्या ना गावातल्या, म्हणा नाही म्हटलं.
अरे मंदा, नाही म्हटलं तर नाही म्हटलं. तू का करत जात होती काय? हा, जाऊ दे ना, कोण हे करून राहिली? जे असेल तिथे बाबाले खिचडी कर नाही तर.
होत नाही माझ्याच्यानी, अजिबात होत नाही. तू त्यांचं त्यांचं पाहून घे काय करायचं काय नाही तर. मी माझ्या मागं नको लागू. मी आताच नेल पॉलिश लावली.
मले माहीतच होतो श्यामची बायको लाईनी सुनबाई करत नाही म्हणून माय. पण श्याम ऐकत नाही ना बापा. जाऊ दे बापा, मी चालला जातो, अजून भांडण करीन माया का संग हे. श्याम बाबू, श्याम, मी चाललो बाबू घरी, राहू दे.
पाहिलं मंदा, बाबाला किती खराब वाटलं.
असं मी काय करू खराब वाटलं तर? मी काय काय मला येत नाही भाकर करता. तू कर, खाऊ का तुझ्या बाबाला.
बाबा थांबा ना बाबा, थांबा थांबा, पटकन खिचडी करायला लावतो. भाकरीचं पीठ नाही आहे म्हणते घरी. खिचडी लवकर होते बाबा. खिचडी खाता ना तुम्ही?
मले काहीच नाही पाहिजे बाबू, खिचडी तर मनोहरी करते, राहू दे. मी <coughs> त्यांना त्याला सांगतो मी, तो करते. तू काही टेन्शन घेऊ नको बाबू. मला तशी लय झोप येऊन राहिली बाबू रे, मी झोपतो आता जरासा घरी जाऊन, तू टेन्शन नको घेऊ बापा.
पाहिलं मंदा, बाबाला समजलं तर नाही म्हटलं तर चालले गेले बाबा. आता खातीन बिचारे खिचडीच.
खाऊ दे ना मग, खाऊ दे. तुला काय एवढं पडलं? तुला सुनीताला समजत नाही का रे, कसं काय जा सासरा एकटं टाकून म्हणून?
पण तुया केलं असतं तर काही बिघडलं असतं का मंदा?
ए प्लीज यार, बोर नको करू बरं, मला नाही करायचं त्यांचं. मग होत नाही माझ्याच्यानी. चालले मोठे उदळ, उठली सुटली की चालले, उठली सुटली की चालले, काय लावलं रे? होत नाही माझ्याच्यानी. शांताबाई बिचारी गंगाला तर तापच आली हो गंगाले म्हणाले. हं? शांताबाई, खरंच भूत होता का हो रात्री? हो बाई शांताबाई, मला बी लय भेव लागू राहिला बाप्पा. गंगाबाईला तर लय ताप आली आणि मोना ताईले बी. खरंच भूत होता का शांताबाई? सावली तर दिसली बिचारे मला, भेली तर मी बी होती व. पण मला तरी वाटते की ते भूत तर काही नाही आहे, पण काहीतरी आहे. काय आहे? आणि ते रातच्यानंच हिंडतात. भूत तर नाही आहे कडे. चालशील का आज रात्री डबल तिथं? पाहूच बरं काय आहे तर. नाही बाप्पा शांताबाई, मागात नाही एवढं डेअरिंग, काही बोलता काय? मी नाही येत, मी बी नाही येत बाबा, कोणीच नाही येत. काही गरज नाही आपल्याला, काही करावं लागत नाही. उद्या सकाळी सकाळी आपण चाललो जाऊ घरी. घरी तर जायचंच आहे आपल्याला, पण पता लावल्याशिवाय तर माझं मन नाही मानणार. मी तर शोध लावतोच की नेमकं होतं काय ते. खरंच भूत होता हं? का कोणी माणूस होता त्याची बहुतेक टोळीच्या टोळीच असेल, बहुतेक टोळी असेल त्याची. भूत तर नाही आहे ते, एवढं 100% गॅरंटी आहे. ठीक आहे, नका येऊ तुम्ही, मी एकटी जातो राहते. शांताबाई नाही ना, एकटं जाऊ नका तुम्ही. काही काही करून काय काही जाऊ नका एकटं बापा. काही काही केलं म्हणजे भूतानं काय करते व? काही नाही करत. काय करीन, मारून टाकेन याच्यावर, काय करीन. काय शांताबाई, कसं बोलून राहिला हो तुम्ही? आम्ही येतो पण आम्ही दूर दूर उभे राहू बापा. भेव लागते आम्हाला. ठीक आहे, तुम्ही या, नका येऊ. ते आता बाकी कोणी येतच नाही. मंगला, गंगा, मोना, तुमची इच्छा. ये सांगता या, नाही तर शांताबाई तर जातेच. शांताबाई तर पत्ता लावल्याशिवाय शांताबाईला चैनच पडत नाही. इकडूनच आवाज येत आहे. इकडे कोणीतरी बहुतेक आहे. भूत असले म्हणजे काय आवाज थोडी येते काही? कोणी माणसंच आहेत, भूत नाही आहे ती. पाय कसे आवाज येऊन राहिले तर. हा, कसे आवाज येऊन राहिले? बोलायचे आवाज येऊन राहिले, ठोक्याचे आवाज येऊन राहिले. कायचे आवाज आहेत कुठे? जाऊ का वडासमोर? नाही तर. अरे बापरे, हे दोन जण कोण उभे आहेत? भूत आहे का कोण आहे? भूत कायचे हो हे? हे माणसंच आहेत, चोर आहेत बहुतेक हे. चड्डी चड्डी बनियान घालेलं आहे ना, चड्डी बनियान चोर. बापा रे बापा, मग आता कसं करू? हे तर काही चोरी करून राहिले. आता मी समोर गेली म्हणजे हे तर मला मारून टाकतील. माझीवाले धोका आहे. नाही नाही, काहीतरी अक्कल लढवा लागेल मले. असं करतो, इथूनच पोलिसाईले फोन करतो आणि डायरेक्ट पोलिसाला त्याच्या समोर नेतो, म्हणजे त्याला पहिले चान्स नाही भेटणार आणि चोरी पकडल्या जातील. हो हो, हेच बरोबर आहे.
हॅलो, हा वडोदरा पोलीस स्टेशन.
हा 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 साहेब, मी शांताबाई, शांताबाई बोलू राहिली, शांताबाई मजाकी.
कोण शांताबाई मजाकी? कुठून बोलू राहिल्या तुम्ही?
साहेब साहेब साहेब, मी जंगलातून बोलून राहिली साहेब.
काय मजाक करू राहिल्या मजाकी बाई? अर्णासारखंच मजाक करून राहिल्या काय? जंगलातून बोलून राहिल्या म्हणता. ठेवा फोन. रात्री 2 वाजून राहिले, तुम्ही फोन करून राहिले आम्हाला. झोपा आता.
नाही ना साहेब, साहेब साहेब, खरं खरं सांगतो साहेब, मी जंगलातून बोलून राहिली. आम्ही बाय बाय जंगल कॅम्पिंगला आलो होतो साहेब फिरायला. इथं चोर दिसले साहेब आम्हाला, तुम्ही लवकर या.
अरे काय हो आता यार, बाया बाया जंगलात रात्रीच्या कशाला गेल्या तुम्ही? हा, एवढी हिंमत करू राहिल्या, चोरानं मारलं म्हणजे? झोपा चुपचाप आता.
नाही ना साहेब, कसं काय झोपू आम्ही? ते चोर आहेत ना साहेब इथं. पण साहेब तुम्ही लवकर या ना साहेब, जंगलात लवकर या तुम्ही. फक्त एक राऊंड मारा. खोटं असेल कधी तर मला अंदर टाक जा.
ठीक आहे, तुम्ही बाई आहे, फोन केला म्हणून मी येऊन तरी आलो. काय जेंट्सनं फोन केला तर मी आलोच नसतो. ठीक आहे ठीक आहे, येतो मी, येतो. तुम्ही तिथंच थांबा, चोरांच्या समोर उभे नका राहू, तुमच्या जीवाला धोका राहील नाही तर.
नाही साहेब, लवकर या. मी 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 इकडेच उभी आहे. आणि साहेब, गाडीचा हॉर्न साहेब नका वाजू जा, इथं चोर पळून जातील साहेब.
तेवढं मलाही समजते. ठीक आहे ना?
बरं साहेब, हो या या मग लवकर.
काय झालं हो शांताबाई, दिसलं का कोणी? अव दिसलं ना, कोणी दोन माणसं आहे चड्डी बन्यांवर, बहुतेक चड्डी बन्यान चोर आहेत ते. मी पोलिसांना फोन केला होता, पोलीस येऊन राहिले. माय शांताबाई, पोलिसाला कशाला फोन केला तुम्ही? पोलीस येतील. सांग बाई, आपण काय करायला आलो आणि काय झालं? काय काय झालं, आपलं काय झालं बिघडलं? काय नाही, पोलिसाला सांगितलं ना, आपण आम्ही इथेच थांबतो म्हटलं, तुम्ही या डायरेक्ट. पोलीस आले म्हणजे आपण जाऊ त्याच्यासमोर, तोपर्यंत जातच नाही मी. पण कशावरून शांताबाई चोरच आहे, भूतही असू शकतात ना. भूत कसे असतील व, भूत जसे दिसतात का डोळ्याने एवढ्या वेळ पाय ना, अजून बी आहेत ना ते. ये तुला दाखवतो काय काहीतरी चोरून राहिले. नाही बाप्पा नाही, मला भेव लागते, मी नाही पाहत. बापरे शांताबाई, मग आता पोलीस येतील काय? आता पोलीस येते मग ते पकडून घेऊन जाते. आपल्याला काय आहे, चांगलं आहे उलट. पण शांताबाई, ते आपला डास वागवतील ना व, म्हणजे या बाईनं आम्हाला पकडून दिलं, आपला खार खातीन ते जरण सुटून आले म्हणजे. नाही ना व, एवढा उलट व्हायला पुरते काय, काही करत नाही कोणी. बापा शांताबाई, तुमच्या हिंमतले बाकी मानलं बापा.
शांताबाई मजा की.
बापा रे, आले पोलीस शांताबाई. हो साहेब, मी जाऊ शांताबाई मजा की. या साहेब या.
कुठं आहे चोर, कुठं आहे? तुम्ही फोन केला होता ना, चोर आहे चोर आहे, कुठं आहे चोर?
साहेब तिकडे आहे चोर, तुम्ही इथं गाडी ठेवा आणि चला आमच्यासोबत, मी दाखवतो.
ठीक आहे, गाडी जात नाही का तिथपर्यंत?
साहेब जाते ना गाडी, पण आवाजींना पैतीन ना मग ते चोर. इथंच ठेवून द्या गाडी.
पॉईंट आहे बोलण्यात, बरोबर आहे. इथंच गाडी ठेवून देऊ, चला. जमलं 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 कडे. ये मस्त आहे. आता ही आपली सातवी आठवी बोरवेल आहे ही. सातवी आठवी बोरवेल आहे, चांगली कमाई होऊ राहिली या भागात. इकडले लोक का झोपेल राहते का काय माहीत, येऊन पाहत नाही वावरात. अरे हो ना गड्या, अरे चांगल्या 10-12 बाया गेल्या आहेत, तंबू ठोकून राहून राहिल्या त्या बाया. तंबू ठोकून राहून राहिल्या त्या बायाला. साहेब दाखवला मी काल, की विचारूच नको, लय भिली त्यातली एक बाई तर लय भिली मले. <laughs> काय बोलतो, मजा आली. तो टकलं पाहून भिलीशीन ती टकल्या तुले. आता हे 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 बोर विकली म्हणजे पार्टी करू आपण. लय दिवसाची दारू नाही पिली गोड्या, दारूची मटणाची पार्टी करू, चांगली मोठी पार्टी करू. ठीक आहे ठीक आहे मदन, पार्टी करू, चांगली मोठी पार्टी करू. हँड्सअप. का रे, चोरी करून राहिले होते? हा, चोरी करून राहिले होते. अरे पोलीस, अरे अरे मदन, पळ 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 लवकर, पांडे पकडा येईल. थांबा थांबा, कुठं चालले? तुमची तर वरात निघते आता. कुठं चालले, कुठं? थांबा साहेब, आम्ही काहीच नाही केलं, काहीच नाही केलं आम्ही. आमचं आमचं वावर आहे हे, हे वावर आहे आमचं. आम्ही वावरात आलो होतो. खूप समजतं का आम्हाला तुमचं वावर आहे, कोण कोण आले तुम्ही? काहून काहून पळ काढला होता तुम्ही? नाही सर, तुम्ही अचानक आले का नाही म्हणून आम्ही भेलो.
नाही साहेब, हे खोटं बोलून राहिले, खोटं बोलून राहिले. हे हे चोर आहेत हे, मी रोज पाहतो येईल आणि आम्हाला हे भेव दाखवून राहिले भूत म्हणून. हां, माया माया एका मैत्रिणीले यांना भेव दाखवला, बिमार पडली साहेब ते, पकडा येईल. हे विहिरीतल्या मोटरी नेऊन चोरतात आणि विकतात तिकडे, भुकटे चोर आहेत हे.
आलं माझ्या लक्षात आलं. शेतकरी नुकसान करता का रे? एक एक मशीन किती महाग आहे. 25-25 हजाराची एक एक मशीन आहे आणि दारूसाठी तुम्ही चिल्लर भावात विकता. पकडा येईल, पकडा पांडे, अंदर टाका येईल. नाही ना साहेब, माफ करा ना आम्हाला. आता आयुष्यानंतर कधीच नाही करू असं. ती जमत नाही आता. तुमची सजा आता जेलात. हं? करू नाही, करू नाही. किती वर्षापासून करू राहिले तुम्ही हा धंदा? किती वर्षापासून करून राहिले? तुम्ही तर प्रख्यात गुंडे दिसू राहिले मला. नाही ना साहेब, आम्ही फक्त आताच केलं, फक्त आताच पहिल्यांदाच आलो फक्त आम्ही. याच्या पहिले कधीच नाही काही केलं.
खोटं बोलतात साहेब ते, ते चेहऱ्यावरूनच दिसते ते गुंडे आहेत म्हणून.
तिथं पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर समजीन, त्याची फाईल ओपन केल्यावर समजीन किती गुन्ह्याच्या नावावर आहेत नोंदणी, किती नाही आहेत. घ्या पांडे, बसवा येईल गाडीवर. सर, मी पोलीस स्टेशनला फोन केला होता, मोठीच गाडी येऊन राहिली. ठीक आहे, ठीक आहे, तोपर्यंत ताब्यात घ्या येईल. चला रे, या इकडे. नाही ना साहेब, आम्हाला सोडून द्या ना. आमचे लहान लहान लेकरं आहे, आम्हाला सोडून द्या. हा विचार पहिले नाही केला? पहिले नाही केला हा विचार? साहेब, पोटासाठी चोरी करतो आम्ही, पोटासाठी चोरी करतो साहेब. आमच्या लेकरासाठी, बायकोसाठी चोरी करतो. असं चोरी करून बायको लेकराला खाऊ घालता, शरम वाटत नाही तुम्हाला? एवढे जवानसारखे जवान माणसांना चोरी करून खाऊ घालता बायको लेकराला. काम धंदा करायला लाज वाटते का रे तुम्हाला? काम धंदा कोणी करत? कुठं काम धंदे आहे साहेब? कुठे कामाला गेलं म्हणजे एवढा पगारही भेटत नाही, तर आमचं घरही भागत नाही. असं मग का चोरी करून घर चालवतं का तू तुझं? घर भागत नाही म्हणतं. ओव्हर टाईम कर, एक त्याची दोन कामं कर. मग का चोरी करतो का? लोकांचं नुकसान करतो काय? वा वा, काय कारण सांगितलं चोरीचं त्यांना पाय ना. तर घ्या एरिया अंदर घ्या एरिया, चांगली सजा भेटली पाहिजे मोठी.
अरे, चोरी करून कधी कोणाचं भलं झालं काय? लोकांचं मन दुखून, लोकांचं हे करून तुम्ही तुमचं घर चालवता. तुमच्या घरात सुखशांती नांदते काय? हं? चोरी करून बायकोला लेकराला खाऊ घालतं. अरे, एवढा लहान लहान आहे सोयानं, हां, त्याच्यानं काम होत नाही. जवानसारखा जवान माणूस, काम होत नाही तू याच्यानं? हं? असे चोट्टे धंदे करतं.
माफ करा ना साहेब आम्हाला, खरंच माफ करा. ती आता जमतच नाही. जेवढी तुमच्या नावावर शिक्षा आहे तेवढी तुम्हाला भोगाच लागेल आणि त्यानंतर तुम्ही अशी कामं केली तर त्यानंतर तुम्हाला अंतरच ठेवण्यात येईल, समजलं ना?